झेन कथा.
Dhammaṃ Saṅghaṃ
झेन कथा पुरेसं. जपानी संस्कृतीतल्या तेराव्या शतकात जपानी बौद्ध धर्मगुरू मुजू यांनी सांगितलेल्या झेन कथा रोजच्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून टाकण्याची ताकद देतात. या गोष्टींना तात्पर्य नसते. अत्यंत हलक्या फुलक्या आणि समजायला सोप्या असणाऱ्या या कथांतून आपण काय व कशा प्रकारे घेतो हे आपल्यावर निर्भय आहे. अशीच एक झेन कथा. गावातला खडकखोड्या स्वतःच्या जगण्यावर, परिस्थितीवर आणि सामाजिक दर्जावर अत्यंत नाखुश होता. एका व्यापाऱ्याच्या घरासमोरून जात असताना त्याला दरवाजातून आत खूप मोठमोठ्या असामी दिसल्या. त्याला वाटलं, हा व्यापारी किती श्रीमंत आणि ताकदवान दिसतोय. जर मी त्या व्यापाऱ्यासारखा असतो तर. काळपुरुषाने त्याच ऐकलं आणि तो व्यापाऱ्याएवढा श्रीमंत झाला. त्याच्यापेक्षा कमी पत असलेले त्याचा द्वेष करू लागले. एक मोठा अधिकारी गावातल्या रस्त्यातून जात होता. त्याच्यासमोर मोठमोठे व्यापारी सलाम करत झुकत होते. त्या अधिकाऱ्याला पाहून व्यापाऱ्याला वाटले की किती शक्तिमान असेल हा अधिकारी. असा मी राहिलो असतो तर. बोला फुलांची गाठ पडली आणि तो अधिकारी झाला. लोक त्याला सलाम करू लागले, पण आतून त्याचा द्वेष व तिरस्कार करू लागले. तो मात्र ऐटीत गावोगाव फिरू लागला. उन्हाळ्याचे दिवस होते. सूर्य माथ्यावर कडाडून अतिगर्वाने तळपत होता. सर्वांना भाजून टाकत होता. त्याला वाटले, जर का मी सूर्य असतो तर. आणि तो सूर्य झाला. सगळ्यांवर आग ओकू लागला. शेतकरी, मजूर त्याला शिव्याशाप देऊ लागले. तेवढ्यात कुठून एक काला ढग सूर्यासमोर आला आणि त्याने सूर्याला झाकोळून टाकले. हा ढग किती शक्तिमान आहे, मी जर ढग असतो तर. आणि तो ढग होऊन प्रचंड बरसू लागला. शेत, गावं त्याने वाहून नेली. लोक त्याच्यावर ओरडू लागले, पण लवकरच एका शक्तिमान वाऱ्याच्या धक्क्याने त्याला उडवून लावले. त्याला वाटले, हा वर किती शक्तिवान आहे, मी वारा असतो तर. आणि तो वर होऊन गावच्या गावं उडवून टाकू लागला. झाड, छप्पर, जनावर सगळेच त्याला घाबरू लागले. पण त्याने पहिले, एक खडक काही केल्या ढिम्म हलत नव्हता. त्याला वाटले, हा खडक किती शक्तिमान आहे, मीच खडक व्हायला हवं होतं. तो खडक झाला. तेवढ्यात एका खडक खोड्या येऊन खडकाचे तुकडे करू लागला. त्याला वाटले, हा खडक खोड्या खरा ताकदवान आहे, आणि तो मूळ स्वरूपात परतला. बुद्ध. जपानी संस्कृतीतल्या तेराव्या शतकात जपानी बौद्ध धर्मगुरू मुजू यांनी सांगितलेल्या झेन कथा रोजच्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून टाकण्याची ताकद देतात. या गोष्टींना तात्पर्य नसते. अत्यंत हलक्या फुलक्या आणि समजायला सोप्या असणाऱ्या या कथांतून आपण काय व कशा प्रकारे घेतो हे आपल्यावर निर्भय आहे. अशीच एक झेन कथा. एका गावात एकेकाळी दोन बौद्ध गुरु राहत होते. बोधिसत्व आणि आचार्य दोघंही एकमेकांच्या विरुद्ध प्रतिकृती होत्या. आचार्य म्हणजे बौद्ध धम्माचे काटेकोर पालन करणारे होते. ते मद्यपान करीत नसे किंवा कधीही सकाळी अकरा वाजल्यानंतर अन्नाचा कणही घेत नसे. त्याच्या अगदी उलट असे बोधिसत्व होते. त्यांना जे वाटत असे ते करीत असे. भूक लागली म्हणजे जेवायचं. अगदी दुपारी झोप आली तरी ते दुपारी झोपून जात असे. एक दिवस आचार्य बोधिसत्वांच्या भेटीला गेले तेव्हा ते मद्यपान करत बसले होते. खरे तर बौद्धांच्या जिभेवर नशापाण्याचा साधा थेंबही वर्ज्य होता. बोधिसत्वांनी स्वागत केले. ये मित्रा, तू दारू घेतोस का? आचार्य उद्गारले, मी कधीही दारू पीत नाही. जो साधी दारू पीत नाही तो माणूस नाहीच. बोधिसत्व म्हणाले. आचार्य रागात म्हणाले, तुम्ही मला मी नशापाणी करत नाही म्हणून माणूसही नाही म्हणताय, मग कोण आहे मी? बोधिसत्व म्हणाले, बुद्ध. सायकल. बोधिसत्वांनी आपल्या पाच शिष्यांना सायकलीवरून बाजारातून येताना पाहिले. जेव्हा ते सायकली थांबवून उतरले तेव्हा बोधिसत्वांनी त्यांना विचारायला सुरुवात केली, तुम्ही सायकल का चालवत होता? पहिला म्हणाला, सायकलीवर बटाट्याची गोणी ठेवता येते. मला आनंद वाटतो की माझ्या पाठीवरून गोणी वाहून न्यावी लागत नाही. छान, तू हुशार आहेस. तुला म्हातारपणी माझ्यासारखा पाठीचा बाक येणार नाही. दुसरा म्हणला, मी सायकल चालवत होतो, मला रस्त्याच्या बाजूने जाणारी झाडे, शेत पाहायला आवडतात. बोधिसत्व म्हणाले, तुझे डोळे उघडे आहे आणि तू जग बघशील. तिसरा म्हणाला, मी सायकलीवर असताना बुद्धस्तवन म्हणतो. तुझं मन नव्याने तेलपणी केलेल्या चाकासारखं सहज फिरेल, सगळं स्वीकारेल. चौथा म्हणाला, मी सायकल चालवतो तेव्हा मी सर्व सजीव प्राणीमात्रांशी एकजीव होतो. बोधिसत्व म्हणाले, तू अहिंसेच्या सुवर्णपथावर चालतोयस. पाचवा शिष्य म्हणाला, मी माझी सायकल सायकल चालविण्यासाठी चालवतो. बोधिसत्व शिष्याच्या पायाशी बसून म्हणाले, मी तुझा शिष्य आहे. हास्य. जपानी संस्कृतीतल्या तेराव्या शतकात जपानी बौद्ध धर्मगुरू मुजू यांनी सांगितलेल्या झेन कथा रोजच्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून टाकण्याची ताकद देतात. या गोष्टींना तात्पर्य नसते. अत्यंत हलक्या फुलक्या आणि समजायला सोप्या असणाऱ्या या कथांतून आपण काय व कशा प्रकारे घेतो हे आपल्यावर निर्भय आहे. अशीच एक झेन कथा. मरणासन्न गुरु त्याच्या संपूर्ण आयुष्यात शेवटच्या दिवसापर्यंत कधीही हसला नव्हता. त्याने आपल्या सर्व विश्वासू शिष्यांना जवळ बोलावून सांगितले, तुम्ही दहा वर्षाहून जास्त काळ माझ्याजवळ शिकताय, तेव्हा तुमचे ध्यानाचे आकलन काय आहे ते मला सांगा. जो कोणी स्वच्छपणे मांडेल तो माझा उत्तराधिकारी असेल. त्याला माझा वाडगा आणि चीवर मिळेल. सगळेजण गुरुच्या गंभीर चेहऱ्याकडे पाहत राहिले, पण कोणीच उत्तर दिले नाही. आरहान त्याच्या फार वर्षांपासून शिष्य होता. गुरुच्या बिछाण्याजवळ जात त्याने उत्तरादाखल औषधाचा कप थोडासा पुढे केला. गुरुचा चेहरा आणखीनच गंभीर झाला. तो म्हणाला, तुला हे एवढंच समजलंय? उत्तरादाखल त्याने कप थोडासा मागे घेतला. गुरुच्या चेहऱ्यावर सुंदर स्मित फुलले. तो म्हणाला तो म्हणाला हरामखोरा, तू गेल्या दहा वर्षांपासून माझ्यासोबत आहेस आणि माझे संपूर्ण शरीर तू पाहिलेले नाहीस. माझे चीवर आणि वाडगा घे, ते तुझे आहेत.
भवतु सब मंगल. साधू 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 साधू.